अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा, भारतातही आणि भारताच्या बाहेरसुद्धा स्वामी माऊलींच्या ज्या मूर्त्या आहेत त्या कुरिअरच्या माध्यमातून किंवा ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून ह्या घरोघरी पोचत आहेत. तर स्वामींची बघा ही अकरा इंच मूर्ती खूप कोरीव आणि जिवंत अशी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. तसंच बघा, स्वामी माऊलींसाठी आम्ही ही फरची टोपी बनवून घेतलेली आहे. तर ही फरची टोपी बघा, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय कुठेसुद्धा अशी टोपी मिळणार नाही, कारण ही आम्ही खास कस्टमाइज करून बनवून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी स्वामींची टोपी आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचं कामसुद्धा खूप कोरीव आणि छान आहे, कारण बघा ह्या छोट्या छोट्या कामांना खूप वेळ लागतो, पण ही आम्ही बनवून घेतली. तर हे स्वामी जे आहेत ते एका ताईंकडे जाणार आहेत मुंबईच्या, त्यासाठी त्यांना ही टोपी घातलेली आहे बरं का. तर ही टोपी स्वामींची फक्त तुम्हाला ह्याच मूर्तीला येते, अकरा इंच ज्यांनी मूर्ती घेतली किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी ही अकरा इंचाची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठीच फक्त ही फरची टोपी तुम्हाला मिळेल. तर बघू शकता स्वामींची मूर्ती किती कोरीव आणि जिवंत अशी प्रतिमा आहे. ही अकरा इंच म्हणजे एक फूट. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे eight zero eight zero nine three two four double eight. ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि स्वामींची मूर्ती ज्यांना हवी आहे त्यांनी घरपोच मागवायची आहे. खूप सुंदर. आता हे स्वामीसुद्धा जाणार आहेत ताईंकडं, त्यामुळे ह्यांनासुद्धा टोपी घातली, कारण त्यांनी स्वामींच्या मूर्तीसोबत टोपीसुद्धा ऑर्डर केलेली आहे. तर स्वामींची बघू शकता मूर्ती किती सुंदर आहे, जसं की स्वामी माऊली साक्षात बसलेत असे भाव आहेत. तुम्ही माझ्या देवघरामध्ये स्वामींची जी मूर्ती बघताय ती पण हीच मूर्ती आहे, अकरा इंच म्हणजे एक फूट. आणि सेवेने स्वामींच्या मूर्तीमधले भाव बदलतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण बऱ्याच ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली आणि बऱ्याच ताईंना स्वामींचे खूप अनुभवसुद्धा आहेत. कारण कसं असतं, फक्त दुकानात मूर्ती बघणं आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणं ह्या दोन्ही गोष्टीमध्ये फार मोठा फरक आहे. तर बघा स्वामींच्या हे अशा अकरा इंचाच्या म्हणजे एक फूट मूर्ती तुम्ही बघू शकता स्वामींची किती कोरीव आणि छान सुंदर अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की तुम्हाला मग वेटिंग करावं लागतं, कारण ह्या ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या स्टॉकमध्ये राहत नाहीत, त्या लवकर स्टॉक आउट होतात. तर क्वांटिटी भरपूर आहे, पण काय होतं की व्हिडिओ झाला की बऱ्याच मूर्त्या ह्या बुकिंग झालेल्या असतात. तर बघू शकता ह्या स्वामींच्या खूप सगळ्या मूर्त्या आहेत आपल्याकडे. तर ह्या मोठ्या मूर्त्या ज्या आहेत एक फूट म्हणजेच अकरा इंच ह्याला म्हणतात, तर तुम्ही स्वामींच्या ह्या अकरा इंचाच्या सुद्धा मूर्त्या ऑर्डर करू शकता. तर बघा एका लाईनीमध्ये सगळे माऊली बसलेत, काहीच ताईंच्या ह्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत. तसंच बघा दत्तगुरूंची ही सहा इंच असणारी सुंदर अशी मूर्ती आहे, त्रिमुखी दत्त, गाय आहे, वासरू आहे, गाय आहे, त्याच्यानंतर श्वान आहेत. बघा सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती. तसंच बघा तुळजाभवानी मातेची खूप छान अशी ही मूर्ती आहे, बऱ्याच ताई घेत आहेत. तर ह्या मूर्तीचा साईज आहे तो सात इंच आहे तुळजाभवानी माता मूर्ती. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला ऑप्शनला हा एक कलर मिळतो, हा रेड कलर आहे. म्हणजे ह्या अशा मूर्ती आहेत आणि ह्याच्यामध्ये बघा कमान असणारे सुद्धा तुम्हाला तुळजाभवानी मातेची मूर्ती मिळेल.
तर तुम्हाला स्वामींची मूर्ती, तुळजाभवानीची मूर्ती हवी असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करावा आणि तुम्हीसुद्धा तुमची स्वामींची छान सुंदर आणि सुबक अशी ही मूर्ती ऑर्डर करा. तुम्ही बघू शकता की अशा ह्या मूर्त्या तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत, कारण ह्या मूर्त्या आम्ही स्वतः बनवून घेतो कस्टमाइज करून, की छान त्याचं फिनिशिंग, त्याचं कोटिंग, त्यांचा कोरीवपणा, त्यांचे बघा डोळे बिळे, असं वाटतं की साक्षात स्वामी माऊली आपल्यांना बघतायत. आणि ह्या मूर्तीमध्ये भाव खूप जिवंत आहेत बरं का. जशी माझ्या देवघरामध्ये तुम्ही सगळे मूर्ती बघता सेम तशीच ही मूर्ती आहे. खूप सुंदर वाटते. आणि घरामध्ये जर स्वामींची मूर्ती आपल्या आली किंवा स्वामींचं जेव्हा आगमन करता तेव्हा ताई कमेंटमध्ये सांगतीलच की असा वेगळाच आनंद किंवा घरामधलं वातावरण हे मंगलमय आणि वेगळीच पॉझिटिव्हिटी घरामध्ये निर्माण होते आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का. तर तुम्हाला जर स्वामींची मूर्ती हवी असेल तर लवकर ऑर्डर करा. बघा तुम्हाला जी मी दाखवली तुळजाभवानी मातेची मूर्ती, तर ह्याचं वजन बघा जवळपास चार ते साडेचार किलो वजन आहे, एक फूट आहे. ह्याला पाठीमागे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी कमान आहे. आत्ताच एका ताईंनी ऑर्डर केली, त्यामुळे बघा त्यांचं कवर, कारण धूळ वगैरे बसते त्यामुळे त्या व्यवस्थित मला मेंटेन कराव्या लागतात ह्या सगळ्या गोष्टी. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी तुळजाभवानी बघू शकता तुम्ही मातेची मूर्ती आईसाहेबांची आहे. अगदी साक्षात आईसाहेब आपल्याकडे बघतायत असे ह्यांचे भाव आहेत, जिवंत भाव वाटतात. आणि डोळे बघा किती रेखीव आणि कोरीव आहे. ही आईसाहेबांची एक फुटाची मूर्ती आहे. तर तुम्हाला प्राईज किंवा ह्याच्या डिटेल्स तुम्हाला हवे असल्यास तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. बऱ्याच ताई मी म्हणतात की ताई प्राईस सांगत जा तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायला काहीच प्रॉब्लेम नाही. कारण कसं असतं की ह्याचं मॅनेजमेंट हे वेगळं असतं, काही मॅनेजमेंट वेगळं असल्यामुळं ह्याच्या प्राईस डिटेल्स हे तुम्हाला आमच्या ह्याच्यामधूनच मिळतील, व्हॉट्सअप मेसेजमधून मिळतील किंवा आमचा एक माणूस आहे, कारण आपलं हे सगळं जे काही आहे स्वामी मूर्ती आर्ट वगैरे त्याचं प्लॅनिंग किंवा त्याचं नियोजन करतात, त्याच्या प्राईज वगैरे ठरलेले असतात, त्यामुळे तुम्हाला त्यांची डिटेल्समध्ये प्राईस ते सांगू शकतील. त्यामुळे तुम्हाला ह्याच्या खाली नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला प्रत्येक मूर्तीची price, courier charge, shipping charge तुम्हाला समजतील. तसंच बघा जी तुम्ही ही कमान असणारी मूर्ती बघितली त्याच्यामध्ये ही सेम आहे, तर ह्यांचा कलर आहे तो हिरवा आहे, म्हणजे हा जो कलर तुम्ही बघताय तो राणी कलर आहे, राणी कलरमध्ये ही मूर्ती आहे. तसंच तुम्ही ही बघताय त्यामध्ये ऑप्शन तुम्हाला मिळतोय ऑरेंज कलरचं बघा खाली असं आसन आहे आणि वरती आई साहेबांच्या साडीचा कलर हिरवा आहे आणि ह्याला सुद्धा अशी सेम कमान आहे. तर ही एक फुटाची मूर्ती आहे तुळजाभवानी मातेची. तशीच बघा स्वामी माऊलींची सात इंचामध्ये मूर्ती ही आहे, जी बऱ्याच ताई घेत आहेत सात इंचाची स्वामींची मूर्ती. तर सात इंचामध्ये तुम्हाला ही अशी मूर्ती मिळते आणि बऱ्याचशाच क्वांटिटी मूर्तींच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. सात इंचाच्या ह्या मूर्ती आहेत. तर त्याला कॉम्बिनेशन बघा असं काही येतं, कधी पाट पर्पल येतो, कधी असा स्पीच म्हणजे ऑरेंज कलरचा असा पाट येतो. तर तुम्हाला ज्या पाटाची मूर्ती हवी आहे ते मिळेल. फक्त एक फुटामध्ये तुम्हाला फक्त एक फुटामध्ये तुम्हाला लाल राणी कलरचाच पाट मिळेल, जसं की पिंक कलरचा त्याला पाट आहे. तर अशा ह्या स्वामी माऊलींच्या मूर्त्या आहेत. ज्यांना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight असा स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे. खूप सुंदर सुबक अशा ह्या स्वामींच्या मूर्त्या आहेत, बघू शकता. कारण बऱ्याच ताईंना हव्या आहेत भारतातही आणि भारताच्या बाहेरसुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. त्यामुळे ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी कुरिअरच्या मार्फत जरी मूर्त्या मागवल्या तरीसुद्धा तुम्हाला अगदी काही न होता घरपोच मिळते. जरी मूर्तीला काही होत नाही बरं का, जरी झालं तरी आम्ही मूर्ती तुम्हाला पुन्हा दुसरी रिप्लेस करून म्हणजे दे पाठवून देत असतो. कोणताही पैसे आम्ही त्या मूर्तीचे घेत नाही, फुटली तुटली काही झालं तरी, म्हणजे एवढी आम्ही गॅरंटी देतो, कारण आम्ही हे आध्यात्मिक कार्य करतो एक. तसंच बघा तुळजाभवानी मातेची तुम्ही जी मूर्ती बघितली त्याच्यामध्ये बघा विदाऊट कमानची ही मूर्ती आहे. जवळपास ही सात ते आठ इंचाची ही मूर्ती आहे. ह्याच्यातसुद्धा आईसाहेबांची भाव बघा खूप कोरीव आणि छान आहे. जशी की तुम्ही आता कमानीमध्ये बघितली सेम तशी, फक्त कमान नाही आहे, फक्त मूर्ती आहे. तर ह्या ज्या मूर्ती आहेत त्या रेझिनमध्ये आहेत. तुम्ही ह्याचीसुद्धा घरी पूजा करू शकता, ह्यांनासुद्धा तुम्ही अभिषेक विधिवत घालू शकता. खूप सुंदर क्वालिटीच्या बघा आईसाहेबांच्या मूर्ती आहेत. फक्त केमिकलयुक्त अत्तर किंवा केमिकल असणारं मार्केटमध्ये कुंकू मिळतं ते नाही लावायचं, कारण काय होतं त्याने मूर्तीला डाग पडतात. त्यामुळे आपल्याकडे बघा प्युअर हळदीचं कुंकू आहे, तुम्ही ते सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर बघा हिरवा कलर आहे आणि ह्याच्यामध्ये लाल कलरचे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत. तर तुम्ही ही सुद्धा मूर्ती घेऊ शकता. तसंच बघा छोटीशी म्हणजे एकदम छोटी म्हणजे चार ते पाच इंचाची छोटीशी मूर्ती आहे तुळजाभवानी मातेची, पाचशे रुपयाची, प्लस कुरिअर चार्ज तुम्हाला ह्याला लागतात. तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ह्याला बघा छान असा कलर राणी कलर आहे आणि त्याच्यामध्ये ग्रीन कलर, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त दोनच कलरमध्ये मूर्त्या मिळतील. एक तर ग्रीन कलर मिळेल आणि राणी कलर, कारण तुम्हाला दोनच कलर ऑप्शन सध्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा ही स्वामींची जी तुम्ही बघताय ही पाच इंच मूर्ती आहे. तर ही सुद्धा तुम्हाला अगदी घर बसल्या भारतात, भारताच्या बाहेर, खेड्यात कुठेही, म्हणजे कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या मूर्त्या अगदी घरपोच मिळतात. तसंच भारताच्या बाहेर जर्मनी असेल, लंडन असेल, सिंगापूर असेल, ऑस्ट्रेलिया असेल, दुबई असेल, तर सगळीकडे ह्या मूर्त्या अगदी तुम्हाला व्यवस्थित आम्ही पॅकिंग करून पाठवतो. तुम्हाला तर माहिती आहे की जर्मनीला मूर्ती गेलेली आहे स्वामींची, ऑस्ट्रेलियाला गेली आहे, मलेशियाला सुद्धा स्वामी पोहोचले. तर बघा काफिकनाथांची ही सुद्धा मूर्ती आहे. तर ज्यांनी जे त्यांचे भक्त आहेत त्यांनी सुद्धा ही मूर्ती घेतली तरीसुद्धा चालतं. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर असं हे आपल्याकडे स्वामींच्या, तुळजाभवानी मातेच्या ह्या सिरॅमिकचं कलेक्शन आहे बरं का. पितळेचं पण कलेक्शन आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्हाला जर हे सुंदरसं रोजच्या रोज कलेक्शन बघायचं असेल तर चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब आणि लाईक, बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, कारण तुम्ही सबस्क्राईबच नाही केलं तर तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकणार नाही किंवा तुमच्या आमच्याकडे काही मिळतं हे तुम्हाला दिसणार नाही, कारण तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तर ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी आहे, ज्यांची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, त्या ताईंनी, दादांनी, मावशींनी ही मूर्ती बिनधास्त बुक करा. खूप छान आहे. तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर एक फुटाची आहे आणि साक्षात आईसाहेब विराजमान आहेत असं दिसतं. त्याच्यामध्ये हा हिरवा कलर आहे, सेम मूर्तीचं कोटिंग, सेम सगळे भाव, फक्त कलर चेंज आहे. म्हणजे हा हिरवा कलर आहे आणि हा राणी कलर आहे. बघा तुम्हाला जो ऑर्डर करायला जमतोय तो ऑर्डर करा. छोटी पण करू शकता किंवा तुम्ही जी बघितली ती सात इंचामध्ये जी बघा इथं तुम्ही मागं बघताय ती घेऊ शकता किंवा तुम्ही छोटीशी अगदी पाच इंचाची आहे ती घेऊ शकता. तर असं सुंदरसं कलेक्शन आहे तुळजाभवानी माता, स्वामी समर्थ माऊली आणि दत्तगुरू ह्या मूर्त्या आपल्याकडे आहेत. तसंच बघा पाच इंचामध्ये बघा मूर्त्या तुम्ही म्हणाल तर भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्ती आहेत बरं का आपल्याकडं. बघा मूर्त्या म्हणाल तर भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्ती आहेत आणि अगदी योग्य दरामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या घरपोच मिळतात बरं का. आणि क्वालिटी म्हणाल तर मार्केटमध्ये जरी दिसाय सेम मूर्ती दित दिसत असेल तरी पण आमच्या मूर्तीची जी क्वालिटी आहे ती एक नंबर आहे आणि भरीव आहे. कारण पोकळसुद्धा ह्याच्यामध्ये मूर्त्या बनलेल्या मिळतात. कारण आम्ही पोकळ मूर्त्या देतही नाही आणि आम्ही घेतही नाही, कारण पोकळ मूर्त्या म्हणजे पोकळ देव नसावे, भरीव असावे. त्यामुळे ह्या सगळ्या मूर्त्या आम्ही खास बनवून घेतल्यात कस्टमाइज करून बरं का. असं नाही आहे की कोणाकडून तर घेऊन आम्ही विकतोय, अजिबात नाही. कारण आम्ही ह्या मूर्त्या प्रत्येक मूर्तीचं काम हे छान झालं आहे आणि प्रत्येक मूर्ती ही आम्ही त्यांच्याकडून बनवून घेतलेली आहे. तर खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच की मूर्त्यांची क्वालिटी कशी आहे आणि मूर्त्या कशा आहेत. जर तुम्हाला ह्या एक फुटाच्या मूर्त्या हव्या असतील तरीसुद्धा लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कारण तुम्हाला एक फुटासाठी वेटिंग भरपूर करावं लागतं. बऱ्याच ताईंचं असंच होतं, व्हिडिओ बघतात आणि नंतर घेतो म्हणतात आणि नंतर घ्यायचं असतं तेव्हा त्या मूर्त्या स्टॉकमध्ये नसतात, मग वेळ लागतो. त्यामुळे ज्यांनाही एक फुटाची मूर्ती आवडती आणि घ्यायची इच्छा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा खूप सुंदर अशी स्वामींची फरची टोपीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी ही फरची टोपी मला बनवायला सांगितले, गेल्या वर्ष झालं माझ्या मागं ताई लागल्यात, पण काय होतं की हे काम छोटं आहे त्यामुळे बनवायला वेळ लागतो, त्यामुळे कारागीर हे काम बनवून देत नाहीत. पण माझं माहेर कोल्हापूर आहे, आमच्या फॅमिली बस्ता वगैरे असतो त्यांच्याकडून आम्ही ही बनवून घेतलेली आहे खास. खूप सुंदर छान काम आहे ह्या टोपीचं. त्यामुळे ज्यांना ही फरची टोपी हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशा ह्या मूर्ती आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बरं का. बऱ्याच ताई म्हणतात एकच मूर्ती असते ताई, तुम्ही मूर्त्या दाखवत नाही व्हिडिओमध्ये, एकच दाखवता. असं नाही आहे, जी एखादी जर गोष्ट मी व्हिडिओमध्ये दाखवते तर त्यांची क्वांटिटी असते म्हणूनच मी तुम्हाला ती दाखवलेली असते बरं का. तर एवढ्या मूर्त्या आहेत स्टॉकमध्ये, तर तुम्हाला ज्यांना हवी आहे त्यांनी एक फुटाची मूर्ती बिनधास्त बुक करा, कारण लवकर स्टॉकआउट ह्या होतात, ह्याला तुम्हाला वेटिंग फार करावं लागतं, कारण ह्या बनायला वेळ लागतो, ह्याचं काम सुकायला वेळ लागतो, कलरिंग पेंट.
आणि स्वामींची साक्षात बसलेत अशी प्रतिमा खूप सुंदर आणि गोड आहे. अशा मूर्त्या तुम्हाला कुठंही बघायला मिळणार नाहीत, एवढ्या छान आणि ह्या कोरीव मूर्त्या आहेत आणि क्वालिटी आहे, गॅरंटी आहे. कारण माझ्या देवघरातली मूर्ती आहे त्याला चार वर्ष झा चार ते पाच वर्ष झाले तुम्ही बघताय तर आहे जशी आहे तशीच आहे मूर्ती. उलट त्याचं तेज आणि त्याचा कोरीवपणा, रेखीवपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. तर मूर्त्या कशा आहेत त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामींच्या आवडत असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे नवीन स्वामी सेवेकरी वर्ग आहे ज्यांना स्वामींची मूर्ती हवी आहे पण भेटत नाही आहे घरपोच किंवा त्यांचे त्यांना हवी तशी मनासारखी मिळत नसेल तर अशा वेळी तुम्ही त्यांना सांगा की स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला नक्की छान मूर्ती मिळेल. तसंच swamimay life shital ह्या चॅनेलला लाईव्ह सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब केल्याने काय होतं की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं आमच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतं आणि तुम्हालासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी एक मदत होते. तसंच स्वामींचे जे नॅपकिन आहे स्वामींना अभिषेक आंघोळ केल्यानंतर पुसण्यासाठी ते सुद्धा आपल्याकडं अवेलेबल झालेलं आहे. ज्या ताईंना घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करावी. तुळजाभवानीची मातेची मूर्तीसुद्धा अगदी घरपोच मिळते, दत्तगुरूंची सुद्धा मिळते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. लवकरात लवकर ऑर्डर करा.